या पावनभूमीमध्ये आज आपल्या चिंचोली गुरव या सर्व ग्रामस्थांनी ऐन वेळेस हा सत्काराचा कार्यक्रम ठेवला. तसा आपला आज कोणताही कार्यक्रम ठेवण्याचं नियोजन नव्हतं, परंतु तळेगावला आज खूप मोठा कार्यक्रम होता, तिथे कार्यक्रमाला यायचं नव्हतं, परंतु गटातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप आग्रह धरला म्हणून अचानक एक दीड दोन वाजता संगमनेरला यायचं ठरलं. आणि ज्यावेळेस आपल्या चिंचोलीमधल्या माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व मित्र, मी वैयक्तिक कोणाचं नाव घेत नाही, सर्वच मित्र, सर्व ग्रुप, आपली ग्रामपंचायत असू द्या, पतसंस्था आहे, सोसायटी आहे, सगळे मंडळ आहेत, त्याच्यात सौजन्य आहे, आपलं जय भवानी आहे, अनेक आपले ग्रुप आहेत. तर सगळ्यांनी मला आग्रह केला याला की ज्यावेळेस त्यांना कळालं की मी तळेगावला येतोय आणि अचानक पद्धतीने खूप चांगला असा सन्मान मला या ठिकाणी दिला. खरं तर हा सत्कार सन्मान जसा होत चालतो तशी जबाबदारीही वाढत चालते आणि चिंचोली गुरव बाबत तर जबाबदारी खूप भयानक पद्धतीने वाढत जाणार आहे. अनेक जण देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत की कुठं महेंद्राच्या चुका सापडतील, परंतु चुका शेवटी काम करणाऱ्याच्या होत राहतात, न काम करणाऱ्याच्या काहीच चुका होत नाही. त्याच्यामुळं मी चुकत असेल, मी म्हणत नाही की माझं प्रत्येक गोष्ट एकदम परफेक्ट आहे, मी जे आहे माझं नियोजन एकदम परफेक्ट आहे. मी चुकत असेल तर चुकत असताना मला त्या चुकांमध्ये सुद्धा तुम्ही सांभाळून घ्या आणि अशा पद्धतीने जर प्रेम करत राहिलात तर आपण चिंचोली गुरवचा विकासाचा आराखडा असाच आलेख उंचावत ठेवू. या ठिकाणी आपण माझा सत्कार केल्याबद्दल.